shreeswamisamarth. मी प्रांजली. बऱ्याच वेळेला असं होतं की तुमच्या घरामध्ये सगळंच व्यवस्थित सुरू असतं, चांगलं चालू असतं आणि अचानक आजारपण येतं, घरातील एखाद्या व्यक्तीची तब्येत बिघडते आणि तुम्ही ट्रीटमेंट घेता, दवाखाने बदलता, उपचार बदलता, कधी आयुर्वेदिक, कधी होमिओपॅथिक, कधी ॲलोपॅथिक, पण त्या व्यक्तीला काही फरक पडत नाही. ती व्यक्ती जी आहे औषध उपचारांना प्रतिसाद देत नाही. अशा वेळेला किंवा तुमच्या घरामध्ये एकोपा होता, आनंद होता, सगळेजण एकमेकांशी प्रेमाने वागत होते, पण अचानकपणे जी शांत व्यक्ती होती तीच चिडचिड करू लागली किंवा घरामध्ये त्या व्यक्तीमुळे भांडणं होऊ लागली. ती व्यक्ती बाहेर गेलं की सगळं सर्वांशी चांगलं वागते, पण जेव्हा घरामध्ये असते तेव्हा चिडचिड करून बोलणं, तुम्ही कितीही प्रेमाने त्यांच्याशी बोललात वागलात तरीही तुम्हाला ओरडून उत्तर देणं किंवा तुम्ही चांगलं बोललं तरी ते त्याचा वाकडा अर्थ घेणं आणि नकारात्मक गोष्टीच बोलणं असं होत असेल. त्याचबरोबर अगोदर म्हणजे तुमची जी काही कमाई होती, जे काही तुमच्या घरात पैसे येत होते ते तुम्हाला व्यवस्थित पुरत होते, तुमचे जे खर्च आहेत ते सगळे भागत होते, सगळं व्यवस्थित होतं, पण अचानक तुमचा पैसा जो आहे तो घरामध्ये टिकत नाहीये, अनावश्यक खर्च जो आहे तो अचानकपणे वाढला आहे. आणि म्हणजे तुम्हाला अगोदर असं होतं की महिनाभर चला पैसे सगळे व्यवस्थित पुरायचे आणि शेवटी काही उरायचे किंवा उरले जरी नाही तरी महिना व्यवस्थित भागायचा. पण आता असं होतंय की आपल्याला वाटतं हा माझ्या एवढे पैसे आहेत, महिना व्यवस्थित जाईल, पण अचानकपणे अनावश्यक खर्च होतो, सगळा पैसा तिथे जातो. म्हणजे काय की घरामध्ये पैसा टिकत नाहीये, जी काही सेव्हिंग आहे ती सुद्धा तुम्हाला खर्च करावी लागत आहे. हा एक प्रॉब्लेम होत आहे. त्याचबरोबर नवरा बायकोंचे तुमचे जे भांडणं आहेत ते वाढलेले आहेत. अगोदर म्हणजे आपण घरामध्ये सगळ्यांशी प्रेमाने बोलायचो, वागायचो, पण आता घरातील एखादी अशी व्यक्ती असते की तिच्या गोष्टी अगोदर आपल्याला सगळ्या पटायच्या, पण आता काय होतं की तिच्याकडे बघितलं तरी ना आतून एक राग येतो. समोरची व्यक्ती चांगली बोलली तरी आपल्याला आतून असा ॲग्रेसिव्हनेस होतो की का बोलतीये ही, हे चुकीचंच आहे, ते बरोबर आहे तरी पण आपल्याला वाटतं की हे चुकीचं आहे, त्या समोरच्या व्यक्तीला दुसऱ्यांनी त्याची तारीफ करू नये किंवा असं, अशा गोष्टी ज्या आहेत त्या अचानकपणे घडू लागलेल्या आहेत. तसं तर बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की तुम्हाला झोपून राहावंसं वाटणं, उठावं न वाटणं, तुमच्या मनामध्ये सगळं आहे की मला उठून काम करायचं आहे, मला असं माझं रुटीन ठेवायचं आहे, दहा वाजेपर्यंत सगळी कामं आटपायची आहेत, त्याच्यानंतर मग मला झोप असेल किंवा इतर कामं आहेत ती करायची आहेत, मला काहीतरी बिझनेस करायचा आहे, जॉब करायचा आहे, जेणेकरून काहीतरी आपल्याला आर्थिक लाभ होईल. पण हे सगळे डोक्यातच विचार आहेत, तुमचं शरीर प्रतिसाद देत नाहीये. डोक्यामध्ये खूप गोष्टी आहेत, पण ते करण्यासाठी जे आपण सकारात्मक ऊर्जा म्हणतो, जो उत्साह म्हणतो किंवा शरीराची साथ जी आपण म्हणतो तीच तुम्हाला मिळत नाहीये.
तर अशा वेळेला कुठेतरी तुम्हाला नजर लागलेली आहे किंवा तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या वास्तूमध्ये राहता, ते फ्लॅट असू द्या, स्वतःचं घर असू द्या किंवा ते भाड्याचं घर असू द्या. बऱ्याच वेळेला हा प्रश्न येतो की ते रेंटचं घर आहे मग तिथे असं झालं तर ते असतं का? तुम्ही त्या घरामध्ये राहताय मग ती तुमच्यासाठी वास्तू आहे, त्या वास्तूमध्ये तुम्ही राहताय, त्या जागेचं तुम्ही महिन्याला पैसे पे करताय, म्हणजे ती ते जे घर आहे ते तुमचं आहे आता, मग तिथे सुद्धा नजर लागू शकते. अशा गोष्टी किंवा यापेक्षा अजून वेगळ्या प्रकारे काहीतरी तुम्हाला वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये अगोदर हे नव्हतं पण आता सुरू झालेलं आहे, तर कुठेतरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्यानंतर तुमच्या घराला लागलेली नजर असेल, तुम्हाला लागलेली नजर असेल, ती हळूहळू कमी होताना आणि घरामधून नकारात्मक ऊर्जा बाहेर जात आहे, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे, घरामध्ये प्रसन्नता, आनंद, एकोपा परत येऊ लागलेला आहे, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि अतिशय साधे सोपे हे उपाय आहेत. तुम्ही ताई आहात, दादा आहात, मुलं आहात, मुली आहात, आपल्या घरासाठी अगदी कोणीही हे हे जे उपाय आहेत ते करू शकता. घरातील एका व्यक्तीने जरी हे उपाय केले तर याचे जे सकारात्मक प्रभाव आहेत ते आपल्याला दिसू लागतील. आता नजरदोष म्हणजे काय, तुमच्यावर किंवा तुमच्या घरावर जास्त प्रमाणामध्ये पडत आहे आणि त्याचा तुम्हाला त्रास होत आहे. हे आता सगळ्यात पहिला साधा आणि सोपा उपाय म्हणजे काय करायचं, तुम्ही रविवारी आठवड्यातून एक वेळा फक्त रविवारी हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल किती रविवार करायचा काय, असं काही नाही, जोपर्यंत तुम्हाला फरक वाटत नाही. समजा तुम्हाला एका रविवारमध्येच फरक वाटला, पुढच्या रविवारी तुम्ही करू नका. समजा तुम्हाला वाटलं की एका रविवारमध्ये थोडा फरक पडला, मला अजून करायचा आहे, तर तुम्ही दोन रविवार करा, तीन रविवार करा, पाच रविवार करा, नंतर स्टॉप करा. तुम्हाला वाटलं तुम्ही अकरा रविवार करा, त्याच्यानंतर स्टॉप करा. म्हणजे घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा, जे आपण म्हणतो ना की बाधा वगैरे, बाहेर कोणीतरी काहीतरी जे एखाद्या व्यक्तीवर केलेलं आहे, तुमच्या घरावर केलेलं आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. जे आपण म्हणतो ना की एक प्रकारची बांध जी आहे ती खुलल्याचा अनुभव तुम्हाला स्वतःला होईल. रविवारी काय करायचं, सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तर त्यावेळेला तुमचं बैठं घर असेल तर तुमच्या गच्चीवर, अंगणामध्ये, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुमच्या एखाद्या खिडकीमध्ये, एखाद्या रूममध्ये ऊन येतं किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये ऊन येत असेल तर तिथे, किंवा अगदी म्हणजे तुमच्या सोसायटीच्या खाली तुम्हाला ठेवणं शक्य असेल तर तिथे. पण आपल्याला सकाळी जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेला काय करायचं, एक काचेचा बाउल घ्यायचा, काचेचं भांड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी जे आपण पिण्यासाठी वापरतो, उष्ट न केलेलं, जे आपण एखाद्या हंड्यामध्ये, टाकीमध्ये भरून ठेवतो असं स्वच्छ पाणी, तर ते काचेचा बाऊल आता तुम्ही किती मोठा घ्यायचा काय समजा अंदाजे घेऊ शकता, असं छोटं मोठं काही नाही, जवळजवळ म्हणजे अर्धा बॉटल एक बॉटल त्याच्यामध्ये पाणी बसेल एवढं. तर एक बाऊल घ्यायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आणि हा जो बाऊल आहे तो उन्हामध्ये ठेवायचा. आणि असं नाही की तुम्ही दुपारी अकरा वाजता बारा वाजता उन्हात ठेवता, असं नाही. सकाळचं जे ऊन असतं ना त्याच्यामध्ये जास्त सकारात्मकता असते, जास्त दैवीय ऊर्जा जी आपण म्हणतो ती असते. त्याच्यामुळे सकाळी जेव्हा ऊन पडतं, कोवळं ऊन पडतं, तेव्हा तुम्ही तुमच्या ते गच्चीवर किंवा अंगणात जिथे कुठे ऊन येतं तिथे उन्हामध्ये ठेवा. दोन तीन चार तास उन्हामध्ये ठेवा. तुम्हाला वाटलं की आता हा भरपूर उन्हामध्ये ठेवलेला आहे पाणी, आता थोडंसं कोमट झालेलं आहे उन्हाने, त्यानंतर ते जे पाणी आहे तुमच्या घरामध्ये तुम्ही घेऊन या, उघडच ठेवायचं, त्या बाऊलवर त्या भांड्यावर झाकून वगैरे काही नाही, डायरेक्ट सनलाईट खाली म्हणजे उन्हामध्ये ते ठेवायचं आहे. त्यानंतर घरामध्ये आणायचं. घरात आणल्यानंतर तुमच्या देवघरासमोर बसा किंवा अंथरून पांघरून बेड सोडून जिथे कुठे घरामध्ये मोकळी जागा असेल तिथे एखादं आसन घ्या, बसा आणि त्या पाण्याकडे बघत बघत त्या पाण्याकडे बघत बघत एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणा. त्यानंतर हे जे पाणी आहे, आंब्याच्या झाडाचं पान किंवा अशोकाच्या झाडाचं पान किंवा झेंडूचं फुल किंवा कोणत्याही फुलाने आपल्या सग सगळ्या घरामध्ये अगदी कानाकोपऱ्यामध्ये हे जे पाणी आहे ते तुम्ही शिंपडा, स्प्रिंकल करा. हे तुम्ही जसं जसं रविवारी कराल तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होत आहे, भांडणं जे आहेत ते कमी होत आहेत आणि सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक प्रवाह जो आहे तो आपल्या घरामध्ये वाढत आहे. त्याचबरोबर najardoष, बाधा, आजारपण, स्पेशली एखादी व्यक्ती म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की झोपून राहावंसं वाटणं वगैरे, स्पेशली एखाद्या व्यक्तीला असा त्रास होत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे थोडंसं पाणी टाकायचं आणि त्या व्यक्तीला आंघोळ करायला लावायची या पद्धतीने. आणि थोडंसं पाणी उरलं तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये स्प्रिंकल मग करू शकता किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये ते घेऊ शकता. पण हे जे पाणी चार्ज करायचं आहे ते आपल्याला रविवारीच करायचं आहे. रविवारचा हा जो आहे तो उपाय आहे. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे आपल्या घराला नजर लागलेली असेल तर कोणत्याही शनिवारी किंवा अमावस्येला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर एक नारळ घ्यायचं, पाणीदार नारळ, ब्राऊन नारळ जे आपण देवाला फोडतो ते नारळ घ्यायचं, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं, मुख्य प्रवेशद्वार उघडायचं, दार उघडं ठेवायचं आणि आपल्या दारावर सात वेळा ते ओवाळायचं, खालपासून म्हणजे उंबरठ्यापासून वरपर्यंत ओवाळायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त मंत्र म्हणत म्हणत ओवाळायचं. आणि जेही काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, आजारपण आहे, जे काही त्रास या घरातील लोकांना होत आहे तो पूर्णपणे निघून जावा यासाठी मी या वास्तूची, या घराची नजर उतरत आहे. महाराजांच्या कृपेने माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, कुटुंबात एकोपा, घरच्यांना उत्तम आरोग्य, प्रेम हे सगळं आहे माझ्या घरामध्ये, हा सगळा विचार करायचा. आणि हे नारळ उतरवल्यानंतर मागे वळून न बघता डायरेक्ट कुठे डस्टबिन असेल, कुठे उकंडा असेल किंवा जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे हे नारळ फेकून द्यायचं. आपल्या घरून जाताना नारळ घेऊन जाताना मागे वळून बघायचं नाही आणि तिथे फेकून दिल्यानंतर येताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही. हा उपाय सुद्धा जेव्हा एक वेळा केला तेव्हाच आपल्याला फरक जाणवतो. हवं असेल तर तुम्ही परत दुसऱ्या शनिवारी करायचं असेल तर तेव्हा करू शकता. जेव्हा पिरियड्स असतील तेव्हा मात्र हा उपाय करू नका. आणि जेव्हा हे नारळ तिथे टाकून तुम्ही घरी याल तेव्हा जाण्याच्या अगोदरच दारामध्ये पाणी वगैरे ठेवा, पायावर पाणी घ्या. घरात आल्यानंतर परत बाथरूममध्ये एकदा पाय धुवा, चूळ भरा, त्यानंतर देवाला नमस्कार करा, देवाजवळ दिवा लावा. आणि हा पण उपाय जो आहे महिला पुरुष दोघंही करू शकतात. तर हे दोन उपाय अतिशय प्रभावशाली आहेत. खूप चांगला प्रभाव याचा तुम्हाला तुमच्या घरावर आणि तुमच्या आयुष्यामध्ये होताना बघायला मिळेल. कारण या गोष्टी ज्या असतात ना, ज्याच्यासोबत घडतात त्यालाच कळतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. बाकीच्यांना काय हे खरं असतं हे खोटं असतं आपण तर काही म्हणू शकतो, पण ज्याच्यावर ही बीतते ना त्यांना या गोष्टीचा अनुभव येतो किंवा त्यांना हे कळतं की याचा किती त्रास होतो. तर हे जे दोन उपाय आहेत त्या त्रासापासून तुमची सुटका करण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के मदत करतील. श्री स्वामी समर्थ.